नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थ सुद्धा जाणून घेणार आहोत.
उद्यमः साहसं धैर्यं बुद्धिः शक्तिः पराक्रमः षडेते यत्र वर्तन्ते तत्र देवः सहायकृत्.
संस्कृते अर्थः. उद्यमः साहसं धैर्यं बुद्धिः शक्तिः पराक्रमः च एते षड्गुणाः यत्र वर्तन्ते तत्र देवः सहायकृत् भवति. भावार्थ. उद्योग, धैर्य, संयम, बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि शौर्य हे सहा गुण ज्या व्यक्तीकडे असतात त्या व्यक्तीला देव मदत करतो. Meaning in English. When the six virtues, that is, perseverance, courage, patience, intelligence, strength and valor, are present in a person, God helps that individual.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.